काय केलं तुला पण योगर?
काय माहित काय केलं, जर सगळंच होतं त्यात ते झालं ते ते रिंगण मारलं होतं ना तिने.
काल मग आपलं घेतलं होतं ना त्या.
तो थोडं घेतलं होतं.
मग माझ्यात कसं होतं? का मध्ये दिलं कमल दिलं मग?
ते केलं असे चालू ते नव्हतं ते. ते नसते त्याचं चालू करायचं खालचं राहते इकडं काही राहते.
मग
हे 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 नसते, हे राहते, हे हे चालू करायचं आणि आपलं
मग मग माझ्यातलं दिलं ना तुला. मग तू तू म्हणली होती ना चालेल ना का असं?
त्यातलं ना आपल्या पाच याच्यातलं ना त्यातलं काय दिलं मला हे दाबा लागतं तुला. तू हे दाबलं, हे हे दाबलं की आपल्याला दुसऱ्याच्या ह्याच्यातलं येत असते. हे दाबलं की आपण दुसऱ्याला द्यायला लागलो असं राहते.
मला नाही समजत.
ते हे दाबलं असेल तुला वाटत असेल हाय चॅनल चालू.
मग मग समजून नव्हतं सांगू त्या.
हे दाबा लागते.
माझे दात कसे काय झाले जण औषधात आहे का नाही?
हं.
तरी म्हण बाई कशाने झाले माझे दात काळे? पण औषधांचा दात काय झाले?
नाही मुंबईला हे नाही बॅलन्स नाही म्हणलं लाईव्ह तरी घेऊन एक घंटा घेतली तेव्हा लोक पाहत असतात जास्त.
मग माझ्यात नव्हते.
झाले असेल पाचच मिनिट. तू लाईव्हवर कसं काय गेलती त्याच्या?
मग तेच माहीत नाही.
ते म्हणे ना आता म्हणे मला आत्या आलं आत्या नाही.
हं.
ते म्हणे की माझ्या लाईव्हवर शेतकरी शीलाबाई शिलाताई आल्या. बाईच्या ऐवजी ताई टाकली त्याने.
हम्म, ओके ओके.
नाही व तेव्हा ते बा पाठवलं नाही का बोलून नमस्कार दादा, तर ते तर मग हे नाही का गेलं मग तो चॅनलचं नाव नाही गेलं का ते बोकड.
हं. हं, हं, हं. हं.
आता ते बसच करते येते त्या लाईव्हवर उद्या.
हां.
आई मी आलो लाईव्हवर तुमच्या नाही तर ताई मला ताईशिवाय बोलत नाही. त्या- त्याचा स्वभाव चांगला आहे बरं. ताई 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 ताईच करत राहते. मग ते सगळ्या बहीण भावांनो अं, या- या ताईला सपोर्ट करा, कमेंट करा, घाण कमेंट टाकू नका असं करते. ते एक ते एक ते समीर दादा बी मुंबईचा.
चांगलं आहे बिचारा मग. चांगले आहे तर मग चांगले. मी औषध घेते.
मग ते ते आल्या परत काय करते म्हणे आला की हॅलो नाही काय करते, हाय ताई मी आलो असं पाठवते अगोदर. मग ते ताई मी लाईक केलं, ताई तुमचं जेवण झालं का, ताई दाजी काय करायले, ताई हर्षू झोपला का, ताई ताईच म्हणत राहते शब्दा परत.
खरं.
मग मी मी आता गेलो नव्हते का त्याच्या लाईव्हवर, तू बाई बोलू लागली मी लहान असं करून गेलती ना, तर म्हणे आल्या अं, दैवशाली ताई माझ्या लाईव्हवर आल्या. Thank you दैवशाली ताई माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल स्वागत आहे.
<laughs>
दात काळे झाले काही औषध.